या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापुरातील महिला आणि बाल विकास विभागाअंतर्गत शासकीय रेणुका माता महिला वसतिगृह सोलापूर या संस्थेतील प्रवेशिता चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी छकुली उर्फ तनिष्का हिचा विवाह चिरंजीव महेश दादासाहेब कदम यांच्याशी बुधवारी सव्वीस नोव्हेंबर रोजी दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटं या शुभ मुहूर्तावर कैलासवासी चंद्राम चव्हाण गुरुजी सांस्कृतिक भवन, अर्थातच डीएड कॉलेज, नेहरू नगर, सोलापूर या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्यास प्रमुख अतिथी म्हणून महिला व बाल विकास विभाग, महाराष्ट्र राज्य, पुणेच्या आयुक्त श्रीमती नयना अर्जुन गुंडे यांच्यासह जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त यमराज कुमार तसंच पालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम आदींची प्रमुख उपस्थिती असणार आहे. तसंच माननीय राहुल मोरे, संजय माने, जामसिंग गिरसे हे देखील उपस्थित राहणार आहेत. तरी या विवाह सोहळ्याला उपस्थित राहून वधूवरांना आशीर्वाद द्यावा अशी विनंती वजा निमंत्रण संयोजक जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी रमेश काटकर तसंच वसतिगृहाच्या अधीक्षिका श्रीमती कांचन सुरवसे यांनी दिलं आहे.